नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी अवकालेली सोळा क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेली चारशे पाच क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.